की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत.
मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो.
पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको.
अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे.
केसाने गळा कापून विश्वासघात करू नका, हे विधान केलंय शिवसेना नेते ramdas kadam यांनी. लोकसभेच्या 48 जागांपैकी शिवसेनेच्या वाट्याला 10 पेक्षा कमी जागा येणार अशी बातमी समोर आली आणि शिंदे गटाच्या नेत्यांची अस्वस्थता वाढू लागली. खरंच भाजप शिंदे गटाला साईडलाईन करते का? शिवसेना शिंदे गटाचा गेम झालाय का? या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. भाजपचे चाणक्य अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. यावेळी आपली चाणक्य नीती वापरून शहांनी अजितदादा आणि शिंदेसोबत चर्चा केली. यानंतर बातम्या आल्या वाटाघाटीच्या. भाजपाला 32, शिंदेंना 12 आणि अजित पवारांना 4 जागा असे कठीण फॉर्म्युलेही समोर आले. मात्र यानंतर शिंदे गटाला धक्का देणारी बातमी आली, ती म्हणजे सिंगल डिजिट आकड्यांची. शिंदे आणि अजितदादांना एक आकडी जागा मिळणार असल्याचं बोललं गेलं. वास्तविकतेवर आधारित तसेच ज्यांची जिंकण्याची शक्यता जास्त आहे त्या उमेदवारालाच तिकीट दिलं जाणार अशी भाजपाची स्ट्रॅटेजी आहे. यामुळे तडजोड ही करावीच लागणार. मात्र शिवसेनेला मिळत असलेली दुय्यम भूमिका यामुळे शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी भाजपवर घणाघाती प्रहार केला.
तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत, आम्ही उमेदवार आहोत, तालुक्या तालुक्यात जात आहेत, मतदारसंघाने जात आहेत. जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे, तिथं जबरदस्तीचा प्रयत्न चालू आहे. मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत, रायगड मतदारसंघ असू देत, मावळ मतदारसंघ असू देत, तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत, इथं जे चाललं आहे ते अतिशय घृणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय.
केसाने गळा कापून विश्वासघात करू नका असा इशाराही त्यांनी दिला. ramdas kadam म्हणाले, मोदी शहांकडे बघून आम्ही भाजपमध्ये आलो आहोत, मात्र पुन्हा विश्वासघात झाल्यास माझे नाव ramdas kadam आहे हे लक्षात ठेवा. शिंदेच्या नेत्यांची वाढती नाराजी पाहता उपमुख्यमंत्री भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनीही प्रत्युत्तर दिलंय.
असं आहे की मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो, अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे. कधी कधी रागाने देखील ते बोलतात. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला.
त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, आम्ही 115 आहोत, तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं, कारण खरी शिवसेना आमच्यासोबत आली याचं आम्हाला समाधान आहे.
ramdas kadam यांना मी पूर्वीपासूनच ओळखतो. यासह टोकाची बोलण्याची सवय त्यांना आहे. भाजपने शिवसेनेचा सन्मान नेहमीच केलाय. आम्ही 115 जरी असलो तरी खऱ्या शिवसेनेच्या शिंदेंना मुख्यमंत्री केलंय. आता जागा वाटपामुळे अंतर्गत नाराजी उफाळून आली आहे. आगामी काळात याचे विपरीत परिणाम युतीवर होतील का, की शिंदे गट तडजोड करणार, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच ramdas kadam यांनी केलेलं हे विधान तुम्हाला पटतंय का? कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.